नमस्कार, मी निधिश्री कुलकर्णी पुन्हा एकदा Saraswati Sangeet By Nidhi या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी शांताबाई शेळके यांनी लिहिलेलं अतिशय सुंदर गीत शारद सुंदर चंदेरी राती हे गीत सादर करणार आहे. शारद सुंदर चंदेरी राती लाला, शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांच्या झोला तो झोला, थंड या हवेत घेऊन कवेत साजणा झोलाव मला, साजणारे मोहनारे ऐकणारे, तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोयरे मी सांडिले पाठी, तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोयरे मी सांडिले पाठी. शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांच्या झोला तो झोला, थंड या हवेत घेऊन कवेत साजणा झोलाव मला. मोहन मधुर राती भराला येऊ दे प्रीती, प्रीतीची हीच ना रीती, कशाला कोणाची भीती. झाडामागे चांदणावरती आला, येना येना आतुर जीव झाला, मी बुनावे स्वैर व्हावे गीत गावे. शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांच्या झोला तो झोला, थंड या हवेत घेऊन कवेत साजण झुलाव मला. वाऱ्यात लहर मंद, फुलांचा मादक गंध, मोगरा चमेली कुंद, जीवाला करीती धुंद. माझ्या देही पुनव चांदणी साजे, मनामध्ये प्रीतीची.
पावरी वाजे आज राया धुंद वाया मोह माया. शरद सुंदर चंदेरी राती स्वप्नांच्या झुला तो झुला, थंड या हवेत घेऊन नका वेत साजणा झुलाव मला. साजणारे मोहनारे ऐकणारे, तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोयरे मी सांडिले पाठी. शरद सुंदर चंदेरी राती स्वप्नांच्या झुला तो झुला, थंड या हवेत घेऊन नका वेत साजणा झुलाव मला. ला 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 ला. तर तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा माझ्या चॅनलवरती, Saraswati Sangeet By Nidhi या यूट्यूब चॅनलवर. तर पुन्हा भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन. तोपर्यंत बाय बाय.